हं. हो. हं. हां, माझी आई. किती गरम होतंय बाहेर. हां, बाहेर काम करणाऱ्या लोकांची काय हालत असणार आहे. हां, आई.
मॅडम? मॅडम?
हं, हं. हं. हां, कोण आहे?
मॅडम, थोडा वेळ आधी तुम्ही माझ्या दुकानात आल्या होतात ना? तिकडे मला एक गोल्ड चेन मिळाली मॅडम.
अच्छा.
हो. तिथून तुम्हाला फॉलो करत मी इथवर आलो मॅडम. ही तुमचीच चेन आहे की नाही जरा मला सांगू शकता का मॅडम?
हां? हं? माहिती नाही कोण आहे. इतकी चांगली चेन आणून दिली आहे. काही झालं तरी 5 तोळ्यांचं तर वाटतंय नक्कीच. चुपचाप ह्याला मीच ठेवून घेते. हो हो दादा, ही चेन तर माझीच आहे.
मॅडम, तुम्ही जर हिला पाहून कन्फर्म करू शकत नसाल तर जर मी पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली तर मला माहीत नाही ते तुम्हाला ही चेन देतील की नाही. या सगळ्याला उशीर झाला असता ना?
हो हो दादा, तुम्ही एकदम बरोबर बोलताय.
याच कारणाने मीच ती चेन घेऊन आलो मॅडम.
खूप खूप धन्यवाद दादा.
अरे काय म्हणताय मॅडम, मी एवढी तुमची गोल्ड चेन तुमच्या घरापर्यंत आणून पोचवली आणि तुम्ही फक्त मला thanks म्हणून घरून हाकलताय.
अरे मी तर विसरलीच. तुम्ही आत या ना, या ना, आत या ना तुम्ही. बसा.
हं.
तुम्ही इथेच थांबा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
हं.
हं. हं. इथेच तर थांबायला म्हटलं होतं मी. मला वाटतं चहा बनवायला उशीर झाला म्हणून तो चालला गेला का? गेला तर जाऊ दे, चेन तर मिळाली ना. चहा पिऊन मजा करूया. काय माहिती कोणाची चेन होती, पण माझ्याच नशिबात यायचं होतं. काय करू आता? मीच घालते. <laughs> वजन पण खूप छान आहे. हं, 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 हं.
काम झालं. हं. एक गोल्डन चेनची इतकी लालसा. आता जितक्या चेन असतील ना सगळ्या मी घेऊन जाणार आहे. म्हणूनच मोठे लोक म्हणतात, जी गोष्ट आपली नाही त्याची लालसा कधीच नाही ठेवावी. लालसा आली ना, आता सगळंच चाललं गेलं. बघ तुझी अवस्था काय आहे. <laughs> चला आता लुटूया.
हॅलो.
हॅलो मॅडम, मी okok.comमधून बोलतोय.
हां, बोला.
तुम्ही शोरूममधून काही ग्रोसरीज ऑर्डर केल्या आहेत ना?
हो दादा.
ते घेऊन आलो आहे मॅडम. पण तुमचा घराचा ॲड्रेस मी शोधू शकत नाही आहे मॅडम.
ओ.
तुमचं घराचं लोकेशन मला शेअर करता का मॅडम?
पहिले तुम्ही कुठे आहात हे तर सांगा.
मॅडम, या कावेरी स्ट्रीटमध्ये एक ग्रीन कलरची बिल्डिंग आहे ना, त्याच्याच गेटवर आहे मॅडम.
हं. ओके. त्या बिल्डिंगच्या अपोझिट पिंक कलरची अजून एक बिल्डिंग आहे ना?
हो आहे ना मॅडम.
तिथे 5th फ्लोअरला येऊन जा.
ओके मॅडम, येतो मी.
ओके.
मॅडम,
हं.
मॅडम, तुम्ही रेश्मा आहात ना?
हो, मीच आहे ती.
ओके मॅडम, थोडा वेळ आधीच मी तुम्हाला कॉल केला होता ना okok.comमधून?
ओह! अच्छा, तुम्हीच होते का? द्या. बरं ठीक आहे, चला.
मॅडम, एकदा चेक करून घ्याल मॅडम, लिस्टच्या हिशोबाने पहा मॅडम.
काही हरकत नाही. कुठली वस्तू मिस असेल ना, तर मी कस्टमर केअरला कॉल करून कंप्लेंट करेल ना. ठीक आहे ना? तुम्ही जा आता.
अच्छा मॅडम. मॅडम, थोडी तहान लागली आहे, थोडं पाणी द्याल का?
हं.
पिऊनच जातो.
ठीक आहे, तुम्ही इथेच थांबा. मी जाऊन घेऊन येते.
हं.
हे, तू काय एकदम घरातच आलात?
नाही मॅडम, मला जरा चक्कर आल्यासारखं वाटलं म्हणून मीच आत आलो मॅडम.
अच्छा ठीक आहे. हे घे पाणी पी आणि निघ इथून.
हं.
पाणी पिलं ना, आता निघ.
त्याचं असं आहे की
मी म्हटलं जा.
मॅडम, तुमचा फोन नंबर देऊ शकता का?
हं? हे, माझा फोन नंबर कशाला हवाय तुम्हाला? तू आधी घराच्या बाहेर निघ इथनं.
मॅडम, तुमचा फोन नंबर द्या ना.
निघ म्हटलं ना. ऐकू येतंय की नाही? निघ इथनं.
मॅडम, तुमच्या घरी अजून कोणी राहत नाही का?
हे सगळं तुला का सांगू? तू निघ इथून आधी.
मॅडम, तुम्ही इतक्या का रागवत आहात? मी इतक्या नम्रतेने विचारतोय.
हो. तू मला उगाचच त्रास देऊ नकोस. तू निघ बरं इथून आधी.
मॅडम, मी तुम्हाला फोन नंबर विचारला म्हणून तुम्ही इतक्या रागवताय का?
माझ्या फोन नंबरचं तू काय करशील? यापुढे एक शब्द नाही. म्हटलं ना इथून निघ म्हणून.
मॅडम, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
हं?
तुम्ही फ्री असाल तेव्हा मला कॉल करा मॅडम. मी तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही मॅडम.
हे बघ, आपल्या मर्यादित राहा. आधी तू निघ बरं इथनं.
हं.
हट्ट धरून इथेच उभा आहे तू. फालतूपणा मला काहीही ऐकायचं नाहीये. चल निघ इथून.
हं. मी खूप थकलोय मॅडम. थोडा आराम करून जातो मॅडम.
काही आरामाची गरज नाही. जातोय की नाही इथून?
मॅडम, तुम्ही एवढं ओरडून का बोलताय?
हे बघ,
तुम्ही नंबर द्या, मी निघून जाईन मॅडम.
आधी बाहेर निघ तू. जा बाहेर.
मी जे सांगतोय ते तुम्हाला कळत नाहीये. मॅडम, एक मिनिट माझं म्हणणं ऐका ना.
जातो आहे की नाही? ए, किती हिंमत तुझी, मला हात लावतोयस? चुपचाप निघ. आता तू बाहेर जातोय की मी बाहेर जाऊन सगळ्यांना बोलवू?
मॅडम, ही इतकी छोटीशी गोष्ट आहे. तुम्ही जर फोन नंबर दिलात तर मी स्वतः इथून निघून जाईन मॅडम.
ते सगळं मी नाही देऊ शकत. तू बाहेर जा आधी, नाहीतर मी पोलिसांना बोलवील, लक्षात ठेव.
द्या ना मॅडम. मॅडम, अरे इतक्या छोट्याशा गोष्टीसाठी पोलिसांना का सांगता मॅडम? मी स्वतः निघतो.
पहिले जा, निघ इथनं.
मॅडम, फक्त एकदाच मी तुमच्यासोबत.
तू ना, तू असं नाही सुधारणार आहे. थांब, आत्ताच दाखवते तुला.
अरे काय करता madam?
Hello, police station?
Madam madam madam, कट करा मॅडम, याची गरज नाही आहे, मी निघून जाईन मॅडम.
हां हां, घाबरला ना? जा इथनं बाहेर निघ.
हं.
बापरे, तहान लागली म्हणून पाणी द्यायला गेली आणि किती मोठी चूक झाली. कसं एकदम घरात आतमध्ये शिरला होता हा. यापुढे असे लोक आले तर बाहेरूनच यांना परत पाठवायला हवं, नाहीतर आम्हालाच खूप त्रास होईल.
कसं सांगू हिला? लक्ष्मी, मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे.
अच्छा, काय आहे बोला ना.
मला विदेशात जाऊन काम करायची इच्छा आहे.
अरे काय झालं, तुम्ही अचानक असे कसे बोलताय?
मी तुला काय सांगू, आपलं होम लोनच 20 लाखांचं आहे. प्रत्येक महिन्यात 30,000 भरावे लागतील. याला लवकर संपवण्यासाठी विदेशात जाणंच बरं राहील. म्हणूनच मला फॉरेनला जायचं आहे लक्ष्मी.
ते सगळं ठीक आहे हो, पण त्यासाठी फॉरेन जायची काय गरज आहे?
असं नाही आहे लक्ष्मी, तूच जरा विचार करून बघ. 20 लाख आणि त्याचं व्याज हे सगळं मिळून या घराच्या किमतीपेक्षाही जास्त होत आहे. हे सगळंच व्यर्थ आहे. सगळा पैसा तिकडेच चाललाय. तूच विचार कर, यावरती इलेक्ट्रिसिटी, खाण्याचा खर्च, सगळाच खर्च होतोय ना. 3 वर्ष फॉरेनमध्ये काम केल्यावर तिथल्या सॅलरीमधून आपण इथले सगळे पैसे देऊ शकू ना. त्यानंतर आपण आनंदी राहू लक्ष्मी. आपली मुलं आणि त्यांची मुलं सगळेच आनंदी राहू शकतो.
तुमचं सगळं बरोबर आहे हो, पण तुम्ही असं सडनली फॉरेनला जाणार म्हटल्यावर मी काय करणार हो?
असं नाही आहे लक्ष्मी, याशिवाय कुठलाच मार्ग नाही आहे. खूप सारे लोक असंच करतायत. पुष्कळ लोक लग्नानंतर लगेच निघतायत आणि बरेच लोक लग्नाच्या एका आठवड्यात निघतायत. आपला प्रॉब्लेमच असा आहे ना की तू जरा समजून घे.
आपलं लग्न होऊन अजून 6 महिने पण नाही झालेत. अजून एक 2-3 वर्षानंतर गेले असते ना.
लक्ष्मी, आता आपलं लोन वाढलंय. 2 वर्ष इथे राहून व्याजही वाढणार आहे. त्यानंतर सगळंच खूप कठीण होईल. हातात काहीच उरणार नाही. तुला कळतंय का? मुलगा जन्माला घातला तर तो आनंदी राहायला हवा. त्याच्या शाळेची फी, कॉलेजची फी भरावी लागेल. कळतंय का? हा सगळा विचार करूनच चक्कर येते आहे.
असं काही नाहीये.
माझं म्हणणं ऐक, मला फॉरेनला जायचंय.
तुमचं म्हणणं मला पटतंय, पण अचानक तुम्ही असं म्हटलं तर मी काय करणार आहे?
जर फॉरेनला नाही गेलो तर आपण आनंदी नाही राहू शकत, कळतंय का? मला व्हिसाबद्दल एजंटला भेटायला जायचं आहे. माझ्या पासपोर्टची झेरॉक्स, माझ्या आधार कार्डची झेरॉक्स त्याला द्यायची आहे. मी लवकर जाऊन त्याला देऊन येतो. ठीक आहे? तू काळजी नको करू.
ठीक आहे, तुमची जशी इच्छा. हं. या माणसाला तर ऐकून पण घ्यायचं नाही की मला नेमकं काय म्हणायचंय. आपल्याच हिशोबाने सगळं करायचं असतं. बस सांगितलं, प्लॅन बनवला आणि चालले. हं?
तो घरी आहे की नाही?
नाही दादा, ते आता बाहेर गेलेत. तुम्ही आत येऊन बसा ना, ते जवळच गेलेत.
असं आहे का? बरं चल.
हं.
अच्छा, तो काय लांब गेलाय का?
व्हिसासाठी कुठेतरी बाहेर गेलेत दादा.
व्हिसा कशासाठी?
कुठे फॉरेन जायचं म्हणत होते.
फॉरेन?
हं.
लहानपणापासून आम्ही चांगले मित्र आहोत. त्यांनी मला काही सांगितलं नाही.
माझं म्हणणं तर ते ऐकायलाच तयार नाही. थोडं तुम्हीच त्यांना समजवा ना दादा.
ठीक आहे, त्याला येऊ दे, मी बोलतो त्याच्याशी.
हं.
हे
हां, ये.
यार, कधी आलास?
हे काय आत्ताच आलो. ते सगळं सोड.
ठीक आहे, तुम्ही दोघं बसून गप्पा मारा. मी आत जाऊन चहा बनवून येते.
ठीक आहे, लवकर बोल यार.
हं. मला न सांगता तू फॉरेनला चाललायस का?
हो यार, माझे खूप सारे लोन्स पेंडिंग आहेत आणि त्याचं व्याजही खूप वाढत चाललं आहे. जर फॉरेनला गेलो तर खूप चांगली सॅलरी मिळेल ना, आणि ती घेऊन मी आपलं कर्ज फेडीन.
अरे यार, तुला लग्न होऊन अजून 6 महिने झाले नाहीये. तिला सोडून का जातोयस?
यार, 6 महिन्यात असं निघायला मलाही बरं नाही वाटत आहे. पण माझे किती मोठे प्रॉब्लेम्स आहेत इथे. सकाळपासून हेच प्रॉब्लेम सुरू आहेत. ती पण 2 वर्षानंतर जायला म्हणते. लवकर गेलो तर कर्ज लवकर फिटेल ना.
तिथे तू एकटा राहशील, इथे ती एकटी राहील. इतकी गडबड का?
दुसरा कुठलाच मार्ग नाही आहे.
तुझ्यासोबत तिलाही घेऊन जा ना. दोघं मिळून आनंदी राहू शकता ना. हं?
ही पण चांगली आयडिया आहे.
दोघंही सोबत राहिलात तर बरं होईल. मग इकडे एकटा का?
ठीक आहे, ऑफिस जॉईन केल्यानंतर तिलाही घेऊनच जाईन. तू म्हणतोयस तसं तिला एकटं सोडणं सुद्धा बरोबर नाही.
ठीक आहे.
मी प्लॅन करतो. अजून बाकी काय म्हणतोस?
काही नाही यार.
तूही आमच्यासोबत फॉरेनला येऊ शकतोस. हां,
<laughs> मला त्याचं काही कौतुक नाही रे.
अजून लग्न कधी आहे?
तुझी बहीण ओके करेल ना तेव्हाच करील.
<laughs> काय गंमत करतोयस यार, पण तुझी आयडिया मस्त होती यार.
<laughs> हां. <laughs>
लक्ष्मी, साखर कमी टाकशील.
हो.
हां.